हो मी इकडे पुण्याला आलो आहे कस पटेलकडे बघा बोलून बोलून वडील आहेत कस आपलेच कार्यकर्ते आहेत नमस्ते मी देवेंद्र बोलतोय आम्ही सगळे आहोत आपल्या पाठीशी आपण काळजी करू नका सगळी फार कठीण परिस्थिती आपल्यावर आली आहे पण बिलकुल आम्ही सरकार पोलीस सगळे आपल्या पाठीशी आहोत बिलकुल काळजी करू का आपण हो सर आणि अशा लोकांना धडा शिकवल्याशिवाय बिलकुल यांना सोडायचं नाही आपण साहेब माझ्या मुलीला न्याय द्या साहेब नक्की नक्की न्याय देऊ आपण काय काळजी करू काय नक्की न्याय देऊ आणि जे जे करायचं जे जे करता येईल कडक जे करता येईल कठोरात कठोर करता येईल ते करू आपण काळजी करू साहेब एक विनंती चालव की सरकारी वकील रोहित सरकारी वकील रोहित कावेडिया सरांना का एक आपण केलं तर मला बरोबर राजेश कावेडिया राजेश कावेडिया ठीक आहे जे चांगले तुम्ही मला त्यांना करू दादांकडे आम्ही कसं केलं माझ्या दादांना ते स्वतः आपण हो हो त्यांच्यावर मोका मोका अंतर्गत कारवाई कर मोका कसा लागेल बघा मी तुम्हाला सांगतो कायद्यात जे बसेल ते सगळं कठोरात कठोर जे बसेल ते करू कायद्यामध्ये आणि तुम्ही सांगाल तो वकील कशिद्ध हो सर राजेश कावेडिया ठीक ठीक हो तुम्ही गिरीश बाब तुम्हाला नाव घेऊन द्या हो मी ते घेऊन घेतो नाव करून घेतो करून घेतो ठीक आहे ठीक आहे ओके